नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे Chicken Dum Biryani कशी बनवायची ते. घरातच जे अवेलेबल साहित्य आहे त्यापासूनच आपण ही Chicken Dum Biryani बनवणार आहे. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर आता सर्वप्रथम आधी कांदा मी पातळ चिरून घेतलेला आहे आणि त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. चिकनसुद्धा एक ते दोन वेळा पाण्याने धुवून घेतलेलं आहे आणि मगच आपण याला मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तर इथे एक चमचा मीठ घातलेला आहे, एक चमचा मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे, एक चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे, घरगुती गरम मसाला आहे हा, आणि एक चमचा इथे मी हळद टाकणार आहे आणि एक चमचा इथे आपल्याला लाल तिखट घालायचा आहे, म्हणजे बेडगी मिरची पावडर मी लावलेली आहे. घरगुती लाल तिखट लावलं तरी चालेल. आणि दही तर मी थोडंसं फेटून घेतलेलं आहे. हे एक किलो चिकन आहे. एक किलो चिकनसाठी अर्धा फुलपात्रभर दही पुरेसं होतं. आता दही घेतानासुद्धा एकदम फ्रेश दही घ्यायचं, आंबट दही घेऊ नका, त्याने आपल्या चिकनची चव बदलू शकते. तर इथे एक चमचा मी आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. तर दही घेतानासुद्धा एकदम थोडंसं असं फेटून घ्यायचं, म्हणजे एकसारखं आपल्या चिकनला लागलं जातं ते. तर व्यवस्थित असं एकत्र एक हाताने करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे मसाला व्यवस्थित लागतो हाताच्या साहाय्याने चिकन एकत्र केल्यानंतर. तर अर्धा तास हे मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहे बाजूला. तर साहित्य सांगते तुम्हाला. तर इथे मी बासमती तांदूळ घेतलेले आहेत. हे छान असे दोन वेळा पाण्याने धुवून घेऊन हे मी पंधरा मिनटं भिजत ठेवलेले आहेत. तर साहित्य सांगते तुम्हाला पटकन. इथे मी एक तर इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचा बारीक चिरून, थोडंसं तूप घेतलेलं आहे, आपल्याला तूप लागणार आहे. थोडेसे आल्याचे काप घेतलेले आहेत, दोन मसाले पाने घेतलेले आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोमट पाण्यामध्ये केशर थोडंसं भिजत घातलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे, आलं लसूण पेस्ट घेतलेले आहे, चार ते पाच मिरे घेतलेले आहेत, दोन वेलदोडे घेतलेले आहेत आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत आणि मीडियम आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. थोडासा गरम मसाला लागणार आहे, हळद, लाल तिखट, शहा जिरे घेतलेले आहेत आणि बिर्याणी मसाला घेतलेला आहे आणि मीठ लागणार आहे आपल्याला आणि घरगुती लाल तिखट आपण घेतलेला आहे. आता दम वगैरे मी यामध्येच देणार आहे. तर एकदम जाड बुडाचं मी पातेलं घ्यायचं आहे. तर चिकनला आपण फोडणी देऊयात सर्वप्रथम. तर इथं तेलाचं प्रमाण थोडंसं मी इथं जास्त ठेवलेलं आहे. इथे अंदाजेच मी पळीवर तेल टाकलेलं आहे. यामध्ये आता जिरे छान असे तडतडून द्यायचे आहेत. मगच यामध्ये मसाले पान, वेलदोडे, दालचिनीचा एक तुकडा टाकलेला आहे आणि जे आल्याचे आपण काप करून घेतले होते ते टाकलेले आहेत. छान असं एक चक्री फूल टाकलेलं आहे. त्यामध्येच मी हिरव्या मिरच्या छान अशा तळून घेणार आहे.
तुम्हाला जास्त झणझणीत पाहिजे असेल तर थोडीसं हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण गरम मसाले जास्त वाढवू नका, कारण की त्या असं जिभेला चरका बसू शकतो. त्यासाठी ते गरम मसाला जास्त वापरायचा नाही. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही जास्त ठेवू शकता. तर कांदा छान असा गुलाबी कलर होईपर्यंत भाजल्यानंतर यामध्ये मी एक टमॅटो टाकलेला आहे. टमॅटोचे बी वगैरे काढून मी टमॅटो चिरलं होतं. टमॅटो छान असं लालसर घ्यायचं म्हणजे आपल्या बिर्याणीला कलर खूप छान येतो. तर इथं मी एक चमचा हळद टाकलेली आहे. यामध्येच मी गरम मसाला टाकलेला आहे आणि दोन ते तीन चमचे मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे. यामध्येच मी एक चमचा बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे मी घरगुती लाल तिखट टाकलेलं आहे. तर छान असं हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं. तेलामध्ये छान परतल्यामुळे ह्याचा वास एकदम छान येतो. त्यामुळे इथं तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायचे मसाले सगळे. आणि यामध्ये एक चमचा मी मीठ टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा हिंग टाकलेला आहे. जे मॅग्नेट करण्यासाठी आपण चिकन ठेवलं होतं ते यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपण जे चिकन मॅग्नेट करण्यासाठी जे भांडं होतं तेच मी यामध्ये खंगाळून ओतलेलं आहे. इथे मी जवळजवळ अर्धा ग्लास पाणी घातलेलं आहे. एवढ्यामध्ये छान असं चिकन हे शिजलं जाईल. तर पंधरा ते वीस मिनिटामध्ये हे चिकन शिजतं. तोपर्यंत आपली राहिलेली दुसरी तयारी करणार आहे आपण. तर इथे माझं भातासाठी सुद्धा पाणी छान असं उकळलेलं आहे. त्यामध्ये मी मसाले पान हे तोडून टाकणार आहे. याने भाताला वास खूप छान येईल. पाणी उकळल्याशिवाय तांदूळ घालायचे नाहीत. तर यामध्ये मी दोन चक्री फूल, अर्धा इंच दालचिनीचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मोठा एक चमचा मी इथे मीठ टाकलेला आहे. आणि पाण्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची, कारण की यातलं पाणी आपण काढणार आहे बाजूला. तर आता जवळजवळ हे दहा मिनटं आपण तांदूळ शिजवून घेणार आहे. छान असं शिजवून घ्यायचे आहेत आपल्याला. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के आपल्याला हे तांदूळ शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकताय आपले हे तांदूळ शिजलेले आहेत. तर परफेक्ट हे तांदूळ आपले सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेले आहेत. जास्त शिजवून घ्यायचे नाहीत. तोपर्यंत आपलं हे चिकनसुद्धा छान असं शिजलेलं आहे. हे सुद्धा जास्त शिजवून घ्यायचं नाही, कारण की याला आपण दम देणार आहे. जास्त शिजवून घेतला तर हे खाली लागू शकतं. त्यामुळे इथे मी चिकनसुद्धा थोडंसं असं कच्चं ठेवलेलं आहे. आता जो भात होता नितळून घेतलेला तो यामध्ये मी टाकलेला आहे. तर त्याचं पाणी पूर्ण मी काढून घेतलेलं आहे आणि त्यातले जे खाडे मसाले होते ते मी तसेच ठेवलेले आहेत यामध्ये. बिर्याणीमध्ये त्याची टेस्ट परत खूप छान येते दम याला लागल्यानंतर. तर यामध्ये टाकायचे आहे कोथिंबीर.
आणि थोडंसं तूप मी इथे थोडंसं गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे चौफेर आपल्या या बिर्याणीला लागेल यासाठी थोडंसं गरम करून घ्यायचं तूप कधीही बिर्याणीमध्ये टाकताना. आणि आपण जे केशर भिजत घातलं होतं ते टाकायचं आहे यामध्ये. तुमच्याकडे जर केशर नसेल तर तुम्ही फूड कलर वापरू शकता. कांदा मी तळून घेतलेला आहे, पण आत्ताच टाकणार नाही यामध्ये. तर याला एक पंधरा मिनटं मी दम देऊन घेतलेला आहे. तर इथे बघू शकताय किती छान अशी आपली ही बिर्याणी झालेली आहे. एकदम मऊ लुसलुशीत अशी ही बिर्याणी झालेली आहे. तर कलर पण खूप छान आलेला आहे. नुसता केशरचाच हा कलर आहे. इथे मी कोणत्याही प्रकारचा फूड कलर वापरलेला नाही. आता जो तळलेला कांदा होता तो यामध्ये टाकलेला आहे. तर कांद्याला मीठ यासाठी लावून ठेवलं होतं, म्हणजे कांदा तो पिळला की पटकन तळला जातो, यासाठी इथं मी मीठ लावून ठेवलं होतं कांद्याला आणि छान असा तळून घेतलेला आहे. तर याला दहा मिनटं मी अशीच ठेवली होती. तर इथे बघू शकताय थोडंसं थंड झालेली आहे ही बिर्याणी. बिर्याणी पातेल्यामधली काढताना एका साईडनं काढून घ्यायची, म्हणजे छान अशी त्याचे व्यवस्थित निघते आणि पूर्ण अशी सळसळीत झालेली आहे. पाहू शकता इथे बिर्याणी पूर्ण मसाला आतपर्यंत लागलेला आहे.
परफेक्ट ही बिर्याणी झालेली आहे, कुठेसुद्धा ही पातेल्याला सुद्धा लागलेली नाही. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा, नक्की तुम्हाला ही आवडेल.
मऊ लुसलुशीत आणि एकदम सुटसुटीत अशी मसालेदार आपली दम बिर्याणी तयार आहे. तर आजची ही दम बिर्याणीची रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी sarika cooking recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.